मनमाड शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अनकवाडे शिवारामध्ये मुंबई मनमाड बिजवासन उच्चदाब भूमिगत पेट्रोलियम पाईपलाईनला छिद्र पाडून पेट्रोलियम पदार्थांची चोरी करणाऱ्या टोळी निष्पन्न करून गुन्ह्याच्या तपासात आरोपींना अटक करण्यात आली आहे व त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये सुनील उर्फ सोनू जयशंकर तिवारी, वयवर्ष 35, कथुरायण उर्फ कार्तिक रामकृष्ण मुदलियार, वयवर्ष 38 यांना काकासाहेब शिवराम गरुड यांच्या पोल्ट्री फार्मजवळ अनकवाडे शिवारातून शिताफीनं पकडून अटक करण्यात आली आहे. मोहम्मद मकसूद अब्दुल वाहिद शेख याला मुंबई येथे ताब्यात घेण्यात आले. इरफान याकूब मोईम याला नांदगाव तसेच काकासाहेब शिवराम गरुड, राहणार अनकवाडे, तालुका नांदगाव, मनमाड येथून ताब्यात घेऊन त्यांना दिनांक 10 जून 2025 रोजी दुपारच्या सुमारास अटक केली आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपीकडे मुंबई मनमाड बिजवासन पेट्रोलियम पाईपलाईनला छिद्र करून क्लॅम्प आणि GI pipeline व्हॉल्वसह बसवून नेमके किती पेट्रोलियम पदार्थ चोरी करण्यात आले आणि कोणास विकले, तसेच कोणत्या टँकरमधून वाहतूक केले, तसेच आणखीन किती आणि किती ठिकाणी अशा प्रकारची चोरी करण्यात आली आहे याबाबत अधिकचा तपास सुरू आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीणचे बाळासाहेब पाटील, तेगबीर सिंग संधू अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव आणि बाजीराव महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभाग यांनी दिलेल्या सूचनेनुसार विजय करे पोलीस निरीक्षक मनमाड शहर पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक कौशल राम निरंजन वाघ, पोलीस हवालदार राजेंद्र केदारे, पोलीस हवालदार पंकज देवकाते, पोलीस हवालदार प्रल्हाद सानप, अशोक व्यापारे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप झालटे, रणजित चव्हाण, राजेंद्र खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी विशेष कामगिरी करून या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून गुन्ह्याची उकल केली आहे. Newspolkholसाठी नास्तिर पठाण, नाशिक.